अडसूळ प्लस bacchukadu जुळलं तर नवनीत राणांची सीट पडते. ठाकरेंना सोडून शिंदेंना धरून तिकीट नाही. आनंदराव अडसूळ यांचा गेम कोणी केला? अपक्ष खासदार नवनीत राणा ठाकरेंना भिडल्या म्हणून तिकीट. बच्चू कडू आणि अडसूळ दोघांना डावललं. अमरावती सहजासहजी नवनीत राणा यांच्या हाताला येत नाही. यशोमती ठाकूर सुद्धा वाकड्यात जाणार. नेमकं घडलंय का? अमरावती लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहे. याला कारण असं, या ठिकाणी अपक्ष खासदार नवनीत राणा या कमळाच्या चिन्हावर लढायचं म्हणतात. शिंदे गटामध्ये गेलेले आनंदराव अडसूळ यांना धनुष्यबाण या चिन्हावर लढायचं. बच्चू कडू यांना अमरावतीची जागा आपल्यासाठी सोडावी अशी अपेक्षा आणि त्यामुळे ही जागा महायुतीच्या तिढ्यात अडकलेली आहे. आणि अशामध्येच नवनीत राणा यांचं तिकीट जवळपास कमळाच्या चिन्हावरती फायनल मानलं जात आहे. तर तिकडे आनंदराव अडसूळ यांनी म्हटलंय की आमच्याकडे धनुष्यबाण हे चिन्ह आहे, पक्ष आमच्याकडे, आमचाच मुख्यमंत्री आणि तरी सुद्धा ही जागा आम्ही हातची का सोडणार? मला जर तिकीट दिलं नाही तर मी काही जरी झालं तरी नवनीत राणांचं काम करणार नाही, असं म्हणत आनंदराव अडसूळ हे अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा यांचं काम करणार नाही असं सांगून मोकळे झाले. पण इथेच हा विषय संपत नाही. दुसरी सगळ्यात मोठी लढत आणि सगळ्यात मोठं आव्हान जे असणार आहे नवनीत राणांसमोर ते आहे यशोमती ठाकूर यांचं. यशोमती ठाकूर आणि नवनीत राणा या दोघींची ओळख अमरावतीमध्ये धडाडीच्या नेत्या अशी आहे. त्यांच्यातल्या या वादाला अमरावती जिल्ह्यात वर्चस्व कुणाचं याची सुद्धा किनार आहे. राणा पहिल्यांदा खासदार झाल्यात, पण लोकसभेतला त्यांचा वावर आणि लोकांमध्ये त्यांचं मिसळणं त्यांची महत्वाकांक्षा दाखवून देतं. शिवाय लोकसभेच्या पुढच्या निवडणुकांची त्यांनी तयारी सुद्धा केली आहे. ठाकूर यांच्या आमदारकीची तिसरी टर्म आहे. त्या एकदा मंत्री राहिल्यात, काँग्रेसच्या प्रदेश कार्याध्यक्ष होत्या. तसंच त्या राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्या मर्जीतल्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. दिल्लीतल्या काँग्रेसच्या वर्तुळातही त्यांची चांगलीच उठबस आहे. आणि अशा ठिकाणीच राणा आणि यशोमती ठाकूर या दोघींमध्ये छत्तीसचा आकडा. दुसरीकडे यशोमती ठाकूर काही जरी झालं तरी यावेळी नवनीत राणांना पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. म्हणजे एकीकडे त्यांच्याच पक्षातील आनंदराव अडसूळ आणि दुसरीकडे विरोधातल्या यशोमती ठाकूर आणि पुढे जाऊन ठाकरेंचा सुद्धा सामना करायचा आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या घरासमोर हनुमान चालिसाचं वाचन करण्याच्या घटनेचा संदर्भ घेत आमदार यशोमती ठाकूर यांनी नवनीत राणांना उद्देशून म्हटलं की मला नाटकं जमत नाही, नाटकं करणारे जेलमध्ये गेलेत. यशोमती ठाकूर, राणा, ठाकरे या सगळ्यांपलीकडे जाऊन बच्चू कडू सुद्धा नवनीत राणा यांचा गेम करण्याच्या तयारीत आहे. ही जागा लोकसभेसाठी बच्चू कडू यांच्या पक्षाला सुटावी अशी बच्चू कडूंची अपेक्षा होती, परंतु जागा तर सोडा, साधं बच्चू कडूंना मतात सुद्धा घेतलं गेलंय की नाही यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह लागू नये. त्यामुळे नवनीत राणा यांचा पत्ता कट करण्यासाठी एकीकडून बच्चू कडू आहेत, दुसरीकडून आनंदराव अडसूळ आणि विरोधामध्ये यशोमती ठाकूर सुद्धा. आनंदराव अडसूळ, बच्चू कडू आणि त्यासोबतच यशोमती ठाकूर यांचं जर जुळलं तर नवनीत राणांची सीट अमरावतीमध्ये पडते. पण त्या ठिकाणच्या मतदारांचा कल नेमकं कुणाच्या बाजूने? नवनीत राणा ह्या पुढच्या टर्मच्या खासदार हव्यात की नको? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.